झाली बऱ्यापैकी काम. आता आम्ही दोघंच फक्त आणि देव्यांक तिघं जण. भांडे झाले सगळे घासून. लई ठेवायची पक्षी उगते म्हणजे. याचं एवढं सगळं करायला लागतं मंडळ आपलं नाही का? पारस तुला काय म्हणायचं?
नाही बाबा.
बऱ्यापैकी झाले भांडे घासून. ती मोठं पातेलं घ्यायचं के मध्ये, कारण त्याचे खरकडे भांडे ठेवत नाही आपण, त्याला वेळ लागतो भांडे. रात्रीचे घासून, रात्रीचे 12 वाजले, ते 12 वाजता भांडे.
टाइम दाखव, टाइम.
टाईम टाईम 12 वाजून 11 मिनिटे. दिसलं का? कसले दिसलं की किती झालं तुमचं? की चला भेटूया झाल्या परत आवरून.
You've been shattered, you've been broken down. Heart is beating, still won't make a sound. It feels like an angel straight from heaven, just like my lucky number 7. You're my shooting star.
Good morning everyone, welcome to the new vlog. तर आज आमच्या मंडळात आहे पूजा सत्यनारायणची आणि महाप्रसाद आहे, त्यामुळं आज काम आहेत जास्त आणि दोघंच आहे आम्ही. अजून एक म्हणजे 2-3 जण फक्त कामाला आहेत. बघा पुढं व्लॉगमध्ये कोण कोण नक्की कामाला आहेत, किती जण आहेत. आता आलतो जरा इथं <clears throat> काम होतं, नंबर प्लेट भेटली गाडीत ते गेला आलतो. आता जाणार आहे परत, चालू सगळे कामं, भाजी बिजी आणा, ती करा, ही करा, ती करा. बघा तुम्ही पुढं. चला मग जाऊया. काय झालं? काय नाही, आता चाललंय बघा काम करायला. आज काय तुम्हाला दाखवतो स्ट्रगल कशाला म्हणतात आज. तिघा जणांचा स्ट्रगल, तिघा जणांना, 3-4 जणांचं आहे तसे बाकी पोरं. बघू परत आली कामाला तर अजून एक्स्ट्रा पोरं.
12 seconds later.
भाजी भेटली आता, भाजी घेऊन चाललोय आम्ही. आता सकाळ सकाळ 8 वाजता गेलो भाजी आणायला. पाच आम्ही दोघं आता चाललोय. अजून बाकीची कामं करायच्यात, थोड्या वेळ जाऊन भांडी आणायच्यात, ते पण तुम्हाला दाखवतो ब्लॉग मध्ये पुढे. आजचा ब्लॉग पूर्ण होते आज, तेच पूजेचा आणि महाप्रसाद त्याचा सगळा ब्लॉग आहे आज.
We're running round in circles. Love feels so invincible. Feel you when there's no one around. Your beauty's so amazing. I will always.
आलोय आता आम्ही भांडे घ्यायला, भांडे घेतलेत पारस आणि चेतन, आम्ही तिघं आलोय. बऱ्यापैकी घेतलेत इकडं. दररोज इथनंच घेतो आम्ही. सुजल म्हणून एक आहे आमच्याकडे दुकान, भरपूर भांडीत इथं.
बांधणार गाडीत आणि जाणार. चेतन शेठ, अजून काय काय काम राहिलं आपली?
आपल्या अजून आता जार परत आता माघारी न्यायला यायचंय.
भाजी तर मगाशी आणली आम्ही,
परत जिलबी आहे आपल्या, अजून आणायला जायचंय. अजून मॅट एक आणायला जायची आहे, ग्रीन मॅट.
मॅट अजून भाजी तर आणली मगाशी आम्ही.
भाज्या आणून झाल्या आपल्या सगळ्या. आता फक्त थोडीशी तयार राहिली आपली.
बघू गेल्या पुढे दाखवतो. आज सगळा तसलाच ब्लॉग आहेत, पूजा आणि महाप्रसाद तेच ब्लॉगमध्ये लवकरच.
भाऊ गेल्या लवकरच.
हा चला भेटूया परत.
कोण नाही म्हटलं
झालंय नियोजन आता, भांडी बिंडी भरले आता, तिघे जण चालले आता डायरेक्ट मंडळात. साईड बोलले का पुढे गेला मग.
भेटू आपण थोडा वेळात.
उठे ए, उठ उठ, अरे उठ की, जेवायला जायचं इथं, काम करायचं पोरांना, जेवायचे काम आहे.
हे बघा आमचे सस्तन प्राणी फलटणचे. हे बघा फलटणचे काही सस्तन प्राणी. ए उठे
झुक के रहना पड़ेगा मेरे आगे, क्योंकि मैं अपने में खुद हीरो हूं, तो झुक के रहना पड़ेगा। अगर झुक के रहेगा तो ठीक है, नहीं तो उसके इतने जूत पड़ेंगे मुंह पर अगर उसने मेरे सामने स्टार बनने की कोशिश करी तो। पतली गली से निकल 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 निकल।
ए बघा तरी उठला नाही गडी. याला म्हणतात फलटणचा माझा.
उशीर झाला इथं, इकडे की उशीर झाला इथं एकतर, आणि झोपतात मध्ये असे कशी कसं करायचं काय.
आणि आपली लॅम्बोर्गिनी तयार नाही.
लॅम्बोर्गिनी त्यात आपली भांडी पडायची खिडकीतनं बाहेर सगळी,
भांडी धरा, भांडी धरा.
भांडी पडायची मागणी
मी जरा परत परत कसं कसं हा.
चालते. तर मग भेटू मंडळात. सामान घेऊन झाले काय, आम्ही आलतो फौजी बाजारमध्ये, फेमस आहे फलटणमध्ये, तुम्हाला माहित असेल. सगळं सामान घेतले आता इथे दाखवतो मी. हे सगळं गाडीत भरून बिलिंग चाललंय.
आता बिल करायचं नाही, क्वांटिटी करायचं.
इकडे पारस एकटाच चाललाय सामान घेऊन आमचं.
लय जबाबदारीचं काम आहे,
तर आलतो फौजीमध्ये, आलतो फौजी बाजार. दरवेळेस आम्ही इथं सामान घेतो मंडळासाठी. मग आमचा पारस जिमला जाऊन एकटाच काम करतोय, कसं चालतंय, जिमला जातोय.
जबाबदारीचं काम.
चला आता निघूया, बसा चला, बसा बसा बस. घेतलेले सामान, सामान हो सगळं सामान. आम्हाला चेतन शेठ बाहेर आहे. चेतन शेठ चाल लवकर.
अरे नाही तर नेट माग टाका येत आहे का बघ की काचव.
बसला का दार नीटला? चला आता झालंय सामान विमान घेतले आम्ही. आता राहिलं काय,
आता काय तेल फक्त राहिले, बाकी किरकोळच आहे बाकीची कामं.
तेल राहिले फक्त, अजून 2-3 सामान राहिले. आता डायरेक्ट किरकोळ राहिले. झालं तर मंडळात गेल्यावर बघू, दाखवतो मला.
A few inches later.
बऱ्यापैकी सगळं तयार झाली आमची, आहे का. आता फक्त स्वयंपाक चालू आहे, मला दाखवतो. स्वयंपाक चाललाय आता, थोड्या वेळाने होईल स्वयंपाक. बाकी सगळे आणलेलं सामान, पूजेचं पण सामान आणलेलं. थोड्या वेळाने पूजेचं पण सामान अजून तयारी करायची. आता किती 4:30 वाजल्यात, 5 वाजता पूजा ठेवली आम्ही. अजून बाकीच्यांना बोलवायला जायचंय आहे का नाही पारस? अजून काय काम राहिले? जार आणायचं फक्त अजून,
बोलवायला जायचे, जार आणायचंय.
हां एवढंच मग झालं.
झालं.
हे नवीन नवीन चेहरा आमच्या व्लॉगमध्ये, हे बी आम्हाला मदत करतोय.
Thank you.
<laughs> कसं वाटतं मला मंडळ, कसं वाटलं आमचं?
म्हणत भारी आहे, फक्त म्हणतोय की खायला चांगलं पाहिजे.
हाय, खायला मेनू बघ की तू, थांब बघ, थोड्या वेळाने कळेल तुला मेनू.
मेन्यू काय पाहिजे?
मेनू लय भारी. थांब जरा, तुला दाखवतो मी थोड्या वेळाने काय मेनू. असं तयारी झाली पूजेची, चालतंय. परत दाखवतो मला सगळी. असं आम्ही आता ग्रीन नेट लावून घेतला मगाशी. हे पाऊस जर आला तरी काय प्रॉब्लेम नाही. अजून थोडं सामान राहिलं आणायचं, हे झालं मग झालं. जेवणाला सुरुवात झालेली आहे. केलं की 4K 60, ठीक आहे, चालूच आहे की. आपण 4K मध्ये ब्लॉग काढतो भारत नाही, आपण साधा व्हिडिओ काढत नाही.
थांब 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 थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
हा.
कर कर.
काय म्हणतोय?
काय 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 नाही म्हणत मी.
जेवणाची तयारी झाली सगळी ओके.
एक नंबर झाले जेवण. मी सगळ्यात पहिला जेवलोय.
हा.
मी सगळ्यात मोठा मोठा यो आहे माझा चोद आहे.
टेस्ट करून बघितलं, टेस्ट करून बघितलं, चांगलं होतं ना?
आता पुढं काय करणार? होतं आता ठीकठाक होतं काय आता आचार्य होता.
हा हा, ते आम्ही कट करणार नाही, टाकणार नाही. तुझं काय म्हणणं आहे?
काही नाही, आमच्या अयोध्येत जेवाय.
म्हणणं नाही, जेवाया सगळ्यांना.
जेवण कसं झालं चेतन शेठ? जेवण झाली पूजा सगळी आणि आता सगळी जेवण करायला बसल्यात. आता ही शेवटची पंगत आणि तिसरी पंगत आहे अजून आमची राहिली शेवटची. आवाज थोडा कमी कर करू आपण. हे राजवर्धन, जेवण कसं झालंय? येणार युट्यूबवर येणार आहे.
एकदम भारी.
म्हणते हा, जेवण कसं झालंय?
करा सगळ्यांना.
हा, काय हा,
लाईक करो, शेअर करो और सबस्क्राईब करो, बेल आयकॉन को दबाना मत भूलो.
कसं झालं? आवडलं का जेवण? येणार युट्यूबवर आता. चेतन शेठ, आता फक्त एक शेवटची पंगत राहिली आपली एक.
घ्या भात, आपलीच पंगत राहिली आता.
आपलेच तीन येऊन गेल्या, सगळं नियोजन झालं ओके मध्ये. मग जरा भात भात पाहिजे का?
भात पाहिजे का विचार प्रेक्षकांना.
भात <laughs> या भात खायला. भात पुलाव केलाय, भात नाही पुलाव, पुलाव. आनंद शेठ, नियोजन झालंय खतरनाक मध्ये.
खतरनाक मध्ये नियोजन केलेलं आहे शिंदे पाहुणे, शिंदे सरांनी.
नाही, सगळे सगळ्यांनी केलंय, तसं काही विषय नाही.
शिंदे सरांनी खतरनाक नियोजन केलेलं आहे.
आता आम्ही बघतो शेवटच्या जेवणाला एक पंगत राहिली फक्त. सगळे पोरं बघा कामाला आहेत सगळे आमच्याकडे. आज सगळे आलती. सबस्क्राईब केलं नाही बरं कोणी पण यातलं, मला माहिती आहे. सबस्क्राईब केलं नाही कोणी.
चल पडो, चल वरती भेटेल म्हणून आपल्याकडे.
हा तेच की, एक आता काय माहितीये का, रेझ्युमे भेटतील आता. रेझ्युमे कशासाठी हे वाढायला बिडायला असं मंडळाचे काम असले ना, त्यांना फक्त चेहरा बघू. हे सर चेहरा बघून घ्या. नाव सांगा, नाव सांगा, नाव सांग.
कन्हैया कुलकर्णी,
श्रेयश साईश वाळा, हे माहिती आहे.
साईराज महामुनी.
फारच हे आपली माहिती, हे माहिती आहे. हे तुम्हाला भेटेल पाणी बिणी वाढायला, जिलेबी द्यायला. अध्यक्ष अध्यक्ष आहे
मी वाढप्यांचा अध्यक्ष. ए भारी आहे, भारी आहे, भारी आहे. ए, ए, ए.
हे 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 कार्यकर्ते आपले भात वाढायला. जिलबीवाले, जिलबी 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 लवर कोण आहे?
जिबली जिबली जिबली.
जिलबी पण आहे आमच्याकडे. आमचे नियोजन लय भारी झाले. कोशिंबीर, कोशिंबीर मेने, कोशिंबीर कोशिंबीर.
बघा कोशिंबीर सनसेट आहे, कोशिंबीर सनसेट आहे, कोशिंबीर संपाय आली.
नाही नाही, ह्याला भात मिळाला नाही का? तुला भात मिळाला नाही का? म्हणजे एवढं सगळं लका, एवढं सगळं वाढून लका ह्याला भात भेटला नाही बरं का. अहो काही नाही, भात वाढला नाही. इकडे बघ
कोशिंबीर उपास सोडायचा
चेतन शेठ, जिलेबीची जिम्मेदारी तुमच्यावर आहे.
यो.
जिलेबी संपवायची आज, जिम्मेदारी सगळी तुमच्यावर आहे.
जिलबीची जिम्मेदारी आपल्याकडे, 5 किलो आहे, आपलीच आहे.
दिव्यांग पोटभर जेव. झालाय आपला विषय आता शेवट. आपण बसतोय पंगत, शेवटचे पंगत आहे. आता हे नीट वाढत नाही अजून, कोशिंबीर वाढते, नीट वाढत नाही बघा. हे पण नाही, ही बी नीट वाढत नाही. नुसतं ग्लास वाढते. पाणी आणखी ग्लास काय. बस की बस की बस की. तुम्ही लय काम करताय आज, कसं काय?
अरे माहित आहे का
बोला काहीतरी. हात टाकून काय उपयोग नसतो.
ब्लॉग मध्ये आम्हाला घेऊ नका, फेमस होईल.
कोण, मी का तू? फेमस फेमस कोण होईल? काय म्हणताय, आवडलं का जेवण? पुढचं बोला काहीतरी. बरं जेव जेव, लय काम केलंय भावाने आज.
त्याला काजू काजू पाहिजे.
बरं चला, बसले जेव्हा आता आम्ही. जेवण झाल्यावर दिसतोय ना मी.
अरे बा वास्का, तुझ्यासारखं कोण दिसतंय का?
अजून अजून ब्लॉग लय काढत होता, पण काय कामाला पोर नाहीत. हे आता आलाय बघा, काय होतं ह्याच्यावर दाखव. मग
यो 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 यो.
इथले पोरांचे काय उपयोग नाही.
मग बघितलं असेल आम्ही. हा बरोबर आहे, ही बरोबर आहे.
ही ही
काही उपयोग नाही. मी आलो ना की सगळं माझ्या अंगावर अंगलट फेकून
आडवा
मग अरे तुझ्यावरच आहे सगळे जिम्मेदारी, तुझ्यावर आहे सगळी.
देतात. डेकोरेशनच्या दिवशीच बघितलं मी, जिम्मेवारी सोडून दिली.
डेकोरेशनला बारेने मदत केली बरं का, तरी मान तेवढं मान
फोकस मध्ये ही ही फोकस मध्ये सगळ्यात जास्त आता सध्याच्याला.
घेतला की. लुडो लुडो खेळू की आपण. झाल्या विषयी नियोजन. आता जेवण करणार आहे आम्ही.
आता जेवणाचं झालेलं आहे बरं का, आणि या जेवायला पाहुणे मंडळी सगळ्यांनी.
ब्लॉग काढत होता मग जास्त, पण काय कामामुळे जमलं नाही, त्यामुळं 2-3 पंगत बसल्या. रात्रीचे किती 11 वाजत आलेत आता. सगळे कामं झालेत आमची, जेवण बिवण सगळं आवरून एवढं सगळे होते आज मदतीला अशी. आता शेवटचं मला माहिती आहे काय बोलायचंय.
सरप्राईज सरप्राईज.
नाही नाही, सबस्क्राईब. हा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा चेतन शेठ काहीतरी म्हणतात, काय करा?
तर तेजस शिंदेच्या ब्लॉगला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
हा. तुम्हाला यायचं होतं, तुम्हाला यायचं होतं, तुम्हाला यायचं होतं ना ब्लॉग मध्ये.
फेस व्हॅल्यू त्याला पैसे लागतात.
हो पारशेठ, सबस्क्राईब.
भाई नको करू थोडं, नको ती बघ जरा.
आज तरी बोला की सबस्क्राईब करा.
झोप आली, घर जाऊन झोप.
हा, झोप आली.
भाई इथं घरच्यांचं प्रेशर आले फक्त, बाकीच काही नाही.
ए लय लय नको प्रेशर घेऊ, लय नको प्रेशर घेऊ, लय प्रेशर घेऊ नको. काय नाही, ओके. तुम्हाला ही पाहिजे सारखी.
काहीच नाही झालं.
GanpatiBappaMorya
सगळं नीटनेटके झालं. Bye bye, good night.
Good night, good night तर म्हण की.
Good night.
ती झाले का?
भाई तो 11वी फेल झालाय का?
भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये.
नाही झाले की ते मी बोलणार. गुड नाईट मित्रांनो, good night.
Take care, sweet dream.
Like, share, subscribe. Good night, bye.
Always hold you down. Your heart will be kept safe and sound. But I don't wanna love you when I'm faded.
One eternity later.
झाले सगळं, संपला दिवस आजचा. एवढी सगळी भांडी आम्ही ह्याला दोन बिनावरून दोन सगळं गॅस वगैरे सगळं. पूजा आज तर सकाळी काढणार, आज काय करायचं नाही. देव्यांगला आलाय कटाळा, झोप आली देव्यांगला, याला पण झोप आली.
Good night.
Good night, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. GanpatiBappaMorya.
GanpatiBappaMorya.
Bye bye.
Bye.
When I'm faded, faded. You're the picture perfect, you're my mind painted.